श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला आजचा विषय आहे लग्न लवकर जमण्यासाठी येणाऱ्या अडचणीवर उपाय. दर गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर
विवाहात येणारा
हळद टाकून आंघोळ करावी. गाईला गव्हाचे पीठ गूळ भरून खायला घालावे. शंकर पार्वतीची एकत्र पूजा करावी. लग्नांची बोलणी करताना घरातील आतील दिशेला तोंड करून बसा. काही वेळा कुंडलीतील ग्रह नक्षत्रांच्या वाईट स्थितीमुळे वैवाहिक जीवनावर परिणाम होतो. काही लोकांना लग्नासाठी खूप विलंबनाचा सामना करावा लागतो, तर काही लोकांना त्यांच्या वैवाहिक जीवनात वारंवार अडथळे येतात. काही लोकांच्या कुंडलीतील दोषांमुळे लग्नानंतरही अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. काही लोकांच्या कुंडलीत असे योग असतात ज्यामुळे विवाहात अडथळे येतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये लग्नात येणाऱ्या अडथळ्यामागची कारणे आणि ते कसे दूर करता येतील याबद्दलची माहिती सांगणार आहोत. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूया. लग्न न होण्याची मुख्य कारण ग्रहांची जुळवाजुळवच. मैत्रिणींनो, कधी कधी असे घडते की आपले ग्रह आपल्या राशींच्या पूर्णपणे विरुद्ध असतात, म्हणजेच ते आपल्या राशीनुसार नसतात, म्हणजेच ते ग्रह आपल्यासाठी अनुकूल कार्य करत नाही, त्यामुळे विवाह होत नाही आणि कधीकधी सर्व काही बिघडते. बृहस्पती ग्रहांची कमजोरी अनेक लोकांमध्ये असते. किती ग्रह हा त्यांच्या जन्मपत्रिकेत कमकुवत आहे, त्यामुळे अनेक लोकांच्या विवाहात विलंब आणि अडथळे येऊ शकतात, ज्यामध्ये घाबरून जाण्याची गरज नाही. काही साधे उपाय करून तो बरा होऊ शकतो. कुंडली आणि इतर अशुभ दोष असे बरेचदा दिसून आले आहेत की सर्व गोष्टी पाहिल्यानंतर मुलगा आणि मुलगी एकमेकांना पसंत करत असतात. त्यांचे लग्न अनेकदा विविध समस्यांमुळे थांबते. उदाहरणार्थ, एखाद्या मुलांची कुंडली किंवा मुलींची कुंडली जुळत नाही किंवा दोघांच्या कुंडलीमध्ये दोष असतो. विवाहित ते अडथळे निर्माण करतात. हातामध्ये, रेषामध्ये किंवा कुंडलीमध्ये योग्य नसतात. तुम्ही सर्वांनी ऐकले असेल की जे नशिबात असते तिथे आपण स्वतःच येतो आणि जे नशिबात नसते तिथे अडचणी येतात. अगदी त्याचप्रमाणे येथे देखील आपल्याला ते समजून घेणे आवश्यक आहे की कोणत्याही व्यक्तीच्या हातांच्या रेषा किंवा कुंडलीमध्ये लग्नाची शक्यता नाही, म्हणून अशा परिस्थितीत लग्न करणे देखील कठीण जाते.
श्रोते हो, मैत्रिणींनो, ज्या आधी म्हणजेच तुम्हाला उपाय सांगण्याआधी मी तुम्हाला एक सकारात्मक सल्ला देऊ इच्छिते. त्यामुळे तुम्हाला सर्वांना खूप छान वाटेल आणि ते म्हणजे लग्न असो किंवा जीवनातील इतर कोणतेही काम, आपल्याला जे ते करायचे आहे त्यासाठी थोडा संयम ठेवावा. प्रत्येक कायम आता घाई काम आता घाई करणे योग्य नाही, कारण प्रत्येक कामाची स्वतःची योग्य वेळ असते. त्यामुळे तुमच्या लग्नाला उशीर होतो, मग समजू नका की तुमची नशीब वाईट आहे. प्रत्येक गोष्टीसाठी थोडा वेळ द्या आणि फक्त सकारात्मक विचार करा, मग तुम्हाला दिसेल तुम्हाला जे वाटते ते घडायला सुरुवात होईल. आता ही सर्व कारणे कशी टाळायची, लग्न लवकर करायचे उपाय व मार्ग जाणून घेऊया. दर गुरुवारी पाण्यामध्ये 1/4 चमचा हळद किंवा शक्य असल्यास केशर घालून आंघोळ करा. गुरुवारी गाईला पीठ खायला घालून त्यातील रोटी, हळद, गूळ आणि भिजलेले चणा डाळ खायला घालावी. त्यामुळे तुमचा विवाह लवकर होतो, विवाह योग निर्माण होतो. विवाह इच्छुक मुला मुलींनी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे टाळायला पाहिजे. त्यांचे मुख्य कारण असे आहे की काळा रंगाला शनी, राहू व केतू या 3 ग्रह प्रतिनिधित्व करतात, जे विवाह संबंधात विवाह सबाधा आणतात. जर तुम्ही प्रेम विवाह करत असाल तरीही काळा रंग वर्ज्य करा किंवा मग पारंपरिक पद्धतीने विवाह करत असाल तरीही काळा रंग वर्ज्य करा. या गोष्टींकडे लक्ष द्या. विवाह इच्छुक लोकांनी या गोष्टींकडे लक्ष पाहिजे की लग्नाची बोलणी करण्यासाठी आलेल्या लोकांना अशा प्रकारे बसवायला पाहिजे की त्यांचे तोंड घराच्या आतल्या बाजूस असावे. ज्यांना लग्नात अडचणी असतील त्यांनी या गोष्टींकडे लक्ष द्या. विवाह इच्छुक व्यक्तीला झोपताना आपले पाय उत्तरेकडे आणि डोके दक्षिणेकडे ठेवायला पाहिजे. मनाप्रमाणे जोडीदार मिळावा. लवकर लग्न जमण्यासाठी तरुणांना अशा खोलीत झोपायला पाहिजे जिथे एकापेक्षा जास्त दार असतील. वास्तुविज्ञानानुसार विवाह इच्छुक लोकांना खोलीत गुलाबी, हलका पिवळा, पांढरा रंग करायला पाहिजे. ज्या मुलांचा विवाह करायचा आहे त्या मुलांना घराच्या नेतृत्व कोपऱ्यामध्ये झोपवावे, यामुळे त्यांचा विवाह लवकर होतो. विवाह इच्छुक लोकांना आपल्या घराच्या दक्षिण भागात लाल फुलांची पेंटिंग लावावी. त्याचबरोबर लवकर लग्न न जमणाऱ्या मुलीवरून तिला दाखवण्याच्या आदल्या दिवशी किंवा शनिवारी तुरटी ओवाळून विस्तवावर टाकावी. त्यामुळे दृष्ट लागणे, नजर लागणे किंवा विवाहात अडथळे येणे असतील तर ते नाहीसे होतात व विवाह चांगल्या ठिकाणी जमतो.
कुंडलीतील मंगळ दोषामुळे विवाह जमण्यास अडथळा येत असेल तर मंगल चंडिका स्तोत्र नित्यपठण करावे. अविवाहित मुलामुलींनी त्रिपुरारी पौर्णिमेला श्री कार्तिकी स्वामींचे दर्शन घ्यावे. विवाह उत्सुक मुलांनी शुक्रवारी देवीला वेणी गजरा अर्पण करून आपली इच्छा व्यक्त करावी. असे 5 शुक्रवार असे करावे. रोज रुक्मिणी स्वयंवर पोथी वाचावी. वेळ व स्थळ बदलू नये. 11 मंगळवार गणपतीला नागवेलींच्या पानांचा हार अर्पण करून गूळ खोबऱ्यांचा नैवेद्य दाखवावा. यामुळे मंगल कार्यामध्ये येणारे अडथळे दूर होतात. त्याचबरोबर 21 मंगळवार गणपतीला 21 दुर्वा लाल फुल लाल अर्पण करून थोडी दालचिनी अर्पण करावी. सिद्धमंगल स्तोत्रांचा 11 वेळा रोज पठण करावे. तसेच 11 संकष्टी उपवास करावा. विवाहात येणारे अडथळे दूर होतात. गुरुवारचे उपवास करावे. व्रत करत असताना जेवताना पिवळ्या रंगाचे अन्न प्रदान करावे. उदाहरणार्थ पिवळे फळे किंवा इत्यादींचा वापर करावा. जसे बेसन पोळी, चण्यांची डाळ, जसं पिवळा रंग मुगाची डाळ, पिवळी मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि पिवळ्या रंगाचे वस्त्रसुद्धा परिधान करावे. पिवळ्या वस्तूचे दान करावे. उदाहरणार्थ पितळेचे वस्त्र, पिवळे वस्त्र, पिवळे फळ याच वस्तूंचे दान करावे. शंकर पार्वतीची पूजा केल्याने लग्नाची इच्छा लवकर पूर्ण होते. त्यासाठी दररोज शिवलिंगावर कच्चे दूध, बेलाचे पान, अक्षदा, पांढरी फुले, कुंकू अर्पण करून महादेवाची पूजा करावी. काळ्या रंगाच्या गाईला नियमित चारा खाऊ घाला, लवकर लग्न जमते. दररोज स्नानानंतर सूर्याला अर्घ्य द्या. ओम सूर्याय नमः आणि आपली इच्छा व्यक्त करा. लवकरात लवकर इच्छा फलद्रूप होते. मित्रांच्या किंवा मैत्रिणीच्या लग्नात त्याच्याकडून आपल्या हातावर मेहंदी काढून घ्या. तुळशी विवाह घ्या. तुळशी विवाह घ्यावेळी तुळशी व शालिग्रामवर टाकलेल्या अक्षदा वडिलांनी आपल्या उपवर मुलगा किंवा मुलगी यांच्यावर टाकण्यात यामुळे विवाहात अडथळे न येता लवकर लग्न जमते. उपवर असलेला मुलगा किंवा मुलगी ज्या पलंगावर बेडवर झोपतात त्या पलंगाच्या खाली अडगळ वस्तू असतील तर काढून टाका. त्यामुळे देखील विवाहामध्ये बाधा निर्माण होतात. विवाह योग्य मुलगा व मुलगी उत्तर किंवा पश्चिमेकडे असलेल्या रूममध्ये झोपावे. यामुळे नक्कीच स्थळ येण्यास सुरुवात होते. विवाहयोग्य मुलगा व मुलगीने त्यांच्या रूमचा दरवाजा रंग गुलाबी किंवा लाईट पिवळा रंग दिल्याने विवाहामध्ये असणाऱ्या बाधा दूर होतात. विवाहयोग मुला मुलींनी विवाह करण्यास तयार नसतील तर घरात किंवा रूममध्ये रूमच्या दिशेला क्रिस्टल बॉल ठेवा किंवा सिलिंगला टांगा. त्यांच्या रूममध्ये उत्तरेला ईशान्येला पाण्याचा माठ ठेवा. दररोज दुर्गा सप्तशती अर्गल स्तोत्रमचे पठण केल्याने अविवाहितांचे लग्न लवकर होते. वास्तुयंत्राची पूजा करा. लग्नासाठी वराला मुलगी बघायला जात असेल तर गूळ खाऊन जावे, यामुळे लवकर विवाह होतो. लवकर विवाहावर उपाय म्हणून श्री गणेशाची पूजा करावी, लाडू अर्पण करावे. असे केल्याने अविवाहित पुरुषांच्या विवाहात येणारे अडथळे दूर होतात. तर मुलींनी गणपती महाराजांना मालपुआ अर्पण करावा. लवकर विवाहासाठी नवग्रह यंत्राची प्रतिष्ठापना करून पूजास्थळी पूजा करावी, यामुळे ग्रहदोष दूर होतील. आपल्यापेक्षा मोठ्या माणसांचा नेहमी आदर करावा, असे केल्याने त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. गुरुवारी केळीच्या झाडासमोर शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि गुरुच्या 108 नावांचा जप करा. असे केल्याने स्थानिकांचे लग्न लवकर होते. पाण्यात मोठी वेलची टाकून उकळानंतर हे पाणी अंघोळीच्या पाण्यात मिसळा. यानंतर या पाण्याने स्नान करावे. या उपायाने शुक्राचे दोष दूर होऊ शकतात, कारण शुक्र हा विवाहाचा कारक आहे. यामुळे लवकरात लवकर विवाह जमण्यासाठी तुम्हाला मदत होईल. गौरीशंकर रुद्राक्ष धारण करा. मैत्रिणींनो, लवकर लग्न करायचे हे काही उपाय आहेत जे तुम्ही सुद्धा आठवणीने करू शकता. याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. ज्यांचे कोणीचे लग्न जमत नाही, लग्नामध्ये अडथळे येतात, त्यांच्यासाठी याचा उपयोग नक्कीच होईल. मी आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या वाव सीमा या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.